नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर व्हिडिओ असा आहे की आता चौदा जानेवारीला बुधवार आहे आणि त्या दिवशी आहे मकर संक्रांत. मकर संक्रांत हा जो सण आहे तर तीन दिवसाचा असतो. त्यामध्ये भोगी, दुसरा दिवस मकर संक्रांत आणि तिसरा दिवस हा किंक्रांत, असा तीन दिवसाचा उत्सव सगळीकडे खूप मोठ्या आनंदाने साजरा केला जातो. तर आता आपल्या घरामध्ये आपली एखादी अशी व्यक्ती असते की त्या व्यक्तीची खूप दिवस झालं एखादी कठीण इच्छा आहे, ती इच्छा पूर्ण होत नाही, खूप काही सेवा केल्या, काही उपाय केले तरीही ती इच्छा पूर्ण होत नसेल तर मकर संक्रांत हा जो सण आहे तर अत्यंत महत्त्वाचा, कारण की मकर संक्रांत या दिवशी भगवान विष्णूंची पण सेवा केली जाते. तर आपण भगवान विष्णूंची सेवा करण्याबरोबरच काही उपाय, काही सेवा जर आपण केल्या तर त्याचं फळ आपल्याला नक्की मिळत असतं. ज्या विशेष तिथी असतात, विशेष दिवस, सण, उत्सव असतात, त्या दिवशी जे आपण काही सेवा आपण करत असतो तर त्याचं फळ आपल्याला मिळत असतं. म्हणून मग आपल्याला मकर संक्रांतच्या दिवशी संध्याकाळी दिव्याखाली एक वस्तू ठेवायची आहे. तर ही वस्तू कोणती ठेवायची आहे, तर ही वस्तू ठेवल्यानंतर आपली जी कोणती कठीण इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होते. याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला ही माहिती पूर्णपणे समजेल आणि तुमची पण एखादी जी कठीण इच्छा आहे तर ती इच्छा नक्की पूर्ण होईल. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मकर संक्रांतीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आता मकर संक्रांत असल्यामुळे आता महिलांना सतत हा प्रश्न उद्भवतो की मकर संक्रांत देवीने कोणत्या रंगाची साडी परिधान केली आहे, तर कोणता रंग आपल्याला वर्ज्य करायचा आहे. तर याबद्दल पण मोठा व्हिडिओ अपलोड केला आहे, तर तो तुम्ही बघू शकता. थोडक्यात सांगते की मकर संक्रांत देवीने दोन हजार सव्वीस या वर्षी पिवळ्या रंगाची साडी परिधान केली आहे. त्यामुळे मग देवीने जी साडी परिधान केली असेल तर ती साडी मग लहान मुलांना म्हणा किंवा पिवळ्या रंगाचे कपडे म्हणा किंवा पिवळ्या रंगाची साडी किंवा ड्रेस तर हे घातले जात नाही. त्यामुळे तुम्ही इतर कोणताही रंग घालू शकता. तर आता मकर संक्रांत म्हटलं की तीर्थ ठिकाणी स्नान करण्याला जास्त महत्त्व दिले जाते, पण प्रत्येकाला तीर्थ ठिकाणी जाऊन स्नान करणं शक्य होत नाही. त्यामुळे मग घरीच तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकून मग स्नान करायचं आहे आणि त्याचप्रमाणे थोडेसे पांढरे तीळ टाकून पण आपल्याला स्नान करायचं आहे. आता बऱ्याच भागामध्ये गवत म्हणा, पाने, फुले तोडणे वर्ज्य मानले जाते. तर आता आता आपल्याला ज्या वस्तू लागणार आहेत तर त्या आदल्या दिवशीच तोडल्या जातात, कारण मकर संक्रांतीच्या दिवशी काही नियम पण असे पाळले जातात. पण आता हे नियम जे आहेत तर सगळ्या भागामध्ये पाळले जात नाहीत, त्यामुळे तुमच्या इकडे हे नियम पाळत असतील तर तुम्ही आवर्जून पाळायचं आहे. आता मकर संक्रांत असल्यामुळे आता जर महिलांना पिवळा रंग वर्ज्य आहे तर मग तुम्ही मकर संक्रांतीला हिरव्याच बांगड्या आवर्जून खरेदी करायचं आहे. आता बांगड्या ज्यावेळेस आपण हातामध्ये घालत असतो त्यावेळेस मग बऱ्याच महिलांना माहिती नसतं की उजव्या हातामध्ये कधीही एक बांगडी जास्त घालायची आहे. आता त्यामध्ये मग तुम्ही जर उजव्या हातामध्ये जर सहा बांगड्या घालत असाल त्यावेळेस मग एक जास्त घालायची आहे आणि डाव्या हातामध्ये पाच बांगड्या घालायच्या आहेत. किंवा मग तुम्ही डाव्या हातामध्ये सहा घालू शकता आणि उजव्या हातामध्ये पण सहा, पण एक जास्त म्हणजेच की सात बांगड्या घालायच्या आहेत. तर काही भागामध्ये ही पण पद्धत मानतात किंवा काही मानत नाहीत. त्यामुळे मग संक्रांत देवीने जी साडी घातली आहे तर ती साडी फक्त आपल्याला वर्ज्य करायचं आहे. आता ज्यावेळेस आपण हळदी कुंकू करत असतो मकर संक्रांत झाल्यानंतर त्यावेळेस आता महिलांना आपण काही वस्तू देत असतो भेट म्हणून, त्यामध्ये मग म्हणजेच की हळदी कुंकासाठी वाण म्हणून आपण काही वस्तू देत असतो. तर त्यामध्ये काय करायचं आहे, एखादं छोटंसं ग्रंथ तुम्ही देऊ शकता किंवा एखादं पुस्तक देऊ शकता किंवा रांगोळीचा साचा किंवा रांगोळी, साखर, गूळ. तर ह्या ज्या वस्तू आहेत तर ह्या आपल्या घरातील वापरात येणाऱ्या वस्तू आहेत आणि त्या वस्तू मग आपण वाण म्हणून दिल्या तरीही हरकत नाही. पण महिलांना सौभाग्य वाढवणाऱ्या वस्तू मकर संक्रांतीला आवर्जून खरा खरेदी करायचं आहे. त्यामध्ये तुम्ही सिंदूर म्हणा किंवा बांगड्या, मेहंदीचा कोन, ज्यामुळे आपले सौभाग्य वाढते, तर ह्या वस्तू आपल्याला आवर्जून खरेदी करायच्या आहेत. त्याचबरोबर मग आपल्याला काय करायचं आहे, मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठल्यानंतर घराच्या बाहेर आपण जे पाणी शिंपडत असतो तर त्यामध्ये पण आपल्याला थोडंसं गंगाजल म्हणा किंवा तुमच्याकडे गोमूत्र असेल तर तुम्ही गोमूत्र टाकू शकता आणि मग घराच्या बाहेर पाणी शिंपडायचं आहे. दरवाजापुढं छोटीशी का असेना आवर्जून रांगोळी काढायची आहे आणि उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन केल्यानंतर माता लक्ष्मीचे पावलं काढायचे आहेत. आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्यावरती कुंकवाने स्वास्तिक काढायचं आहे. नंतर मग आपल्याला काय करायचं आहे, देवपूजा करून घ्यायचं आहे. आता मकर संक्रांतीच्या दिवशी तर सुगड पूजा केली जाते हे तर सगळ्यांना माहितीच आहे. आता बऱ्याच भागांमध्ये सुगड पूजा केल्यानंतर तर सुगड पूजा करेपर्यंत उपवास केला जातो, तर काही भागांमध्ये उपवास केला जात नाही. त्यामुळे तुमच्या इकडं जशी पद्धत असेल तशा पद्धतीने मग तुम्ही मकर संक्रांत हा सण साजरा करू शकता. आता सुगड पूजा करेपर्यंत म्हणा किंवा काही उपवासाचे पदार्थ खाल्ले जातात किंवा मग फळ वगैरे खाल्ले जातात. तर जर तुम्हाला जास्त वेळ लागत असेल सुगड पूजन करण्यासाठी तर मग एखादा फळ वगैरे तुम्ही ग्रहण करू शकता. पण शक्यतो निर्जली उपवास केला जातो, तर काही ठिकाणी मग फराळाचे जे उपवासाचे पदार्थ आहेत तर ते खाल्ले जातात. तर मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला आपली जी इच्छा पूर्ण व्हावी असे प्रत्येकाला वाटत असते, तर त्यासाठी मग आपल्याला संध्याकाळी जी दिव्याखाली वस्तू ठेवायची आहे तर सुगड पूजा वगैरे करून झाल्यानंतर संध्याकाळी जिथे आपण सुगड पूजा केली आहे तर तिथेच आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर हा दिवा आपल्याला तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे, कारण की माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी हा दिवा प्रज्वलित करायचा आहे किंवा भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. त्यासाठी आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये आपल्याला कुंकू आणि स्वस्तिक काढायचं आहे. तुम्ही एखादी पंती घेऊ शकता किंवा मग तुमच्या घरामध्ये जो वापरत असाल तो दिवा घेऊ शकता, पण कोणताही घेत असेल तर स्वच्छ घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे आणि दुहेरी वात लावायची आहे. आता जर तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल घेऊ शकता, पण दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. जर तुमच्याकडे तूप नसेल तर तूप असल्यानंतर हळद टाकण्याची आवश्यकता नाही. दिवा प्रज्वलित करण्या अगोदर दिव्याखाली आपल्याला काय करायचं आहे, पांढरे तीळ जे आहेत तर ते पांढरे तीळ आपल्याला दिव्याखाली टाकायचे आहेत आणि मग त्यावरती दिवा आपल्याला ठेवायचा आहे. दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. भगवान विष्णूंचा जो मंत्र येत असेल तो मंत्र म्हणायचा आहे किंवा माता लक्ष्मीचा मंत्र म्हणायचा आहे किंवा तुम्ही मोबाईलवरती पण विष्णू सहस्त्रनाम लावू शकता. आणि तुमची जी कोणती कठीण इच्छा आहे तर ती इच्छा मग माता लक्ष्मीला म्हणा किंवा भगवान विष्णूंना सांगायचं आहे. कोणतीही इच्छा असेल, घरातील असेल, नोकरीबद्दल असेल, विवाह असेल किंवा मुलाबाळांबद्दल असेल, जे पण काय असेल त्याबद्दल सांगायचं आहे आणि इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायचं आहे. रात्रभर हा जो दिवा आहे तर एक तास तरी चालला पाहिजे एवढं त्या दिव्यामध्ये आपल्याला तूप म्हणा किंवा तेल टाकायचं आहे. जरी दिवा विझला तरी मनामध्ये कोणताही वाईट विचार न आणता परत तुम्ही दिवा प्रज्वलित करू शकता. दुसऱ्या दिवशी त्या दिव्याखाली जे आपण तीळ ठेवले आहे तर त्या वस्तू आपल्याला तिथून उचलायचं आहे. दिव्याखालचे जे तीळ आहेत तर ते तेलामध्ये जर भरले असतील किंवा तेल पडल्यामुळे जर खराब झाले असतील तर तुम्ही घरामध्ये जो स्वयंपाक बनवता म्हणजेच की फक्त तामसिक पदार्थ बनवत नसाल तरच मग आपल्याला हे तीळ त्यामध्ये वापरता येतील. म्हणजेच की मांसाहार ज्या ज्यावेळेस बनवत असाल त्यावेळेस चुकूनही वापरू नका. इतर पदार्थ बनवत असताना तुम्ही हे तीळ वापरू शकता किंवा मग हे जे तीळ आहे तर तुम्ही पक्ष्यांना खाऊ घालू शकता किंवा मग तुम्ही टेरेसवरती ठेवला तर पक्षी खाऊन घेतील अशा ठिकाणी ठेवायचं आहे. तर असा जो हा उपाय आहे तर हा मकर संक्रांतीच्या दिवशी आपण जर संध्याकाळी केला तर माता लक्ष्मी आपली जी इच्छा आहे तर ती इच्छा पूर्ण करते. भगवान विष्णूंची पण कृपा आपल्यावरती राहते. त्यामुळे मग मकर संक्रांतीच्या दिवशी आवर्जून ही सेवा करायची आहे, कारण की आपल्याला वर्षभर पुन्हा ही संधी नाही. त्यामुळे तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी हा उपाय आवर्जून करा. व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.